Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. महाराष्ट्र शासन अंतर्गत फळशास्त्र विभागात भरती निघालेली आहे. संगणक चालक, कुशल कामगार याची भरती असणार आहे. वयवर्षे 18 ते 38 वर्षापर्यंत असणार आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर.
म्हणजे.
तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन. फळशास्त्र विभाग, डॉक्टर Panjabrao Deshmukh Krishi Vidyapeeth, Akola. Walk in interview असणार आहे. संत्रा पीक सुधारणा प्रकल्पकरिता विविध पदांकरिता कंत्राटी स्वरूपात निश्चित वेतनावर अर्हता प्राप्त उमेदवारांना मुलाखतीस बोलवण्यात येत आहे. तर अकोला इथे तुम्हाला 7 तारखेला हजर राहायचं आहे. सोमवारी रोजी मुलाखत होणार आहे 9 ते 11 वाजेपर्यंत. कॉम्प्युटर ऑपरेटर 1, कोणत्याही शाखेतील पदवीधर, MSc IT आणि टंकलेखन इंग्रजी 40 आणि मराठी 30 प्रतिशब्द पर मिनिट आणि 10,000 रुपये वेतन असणार आहे. कुशल कामगार 1, कृषी विद्यापीठाचा 1 वर्षाचा माळी प्रशिक्षण अभ्यासक्रम उत्तीर्ण आणि माळी कामाचा अनुभव असल्यास प्राधान्य. 10,000 रुपये मिळणार आहे प्रतिमाह. वयोमर्यादा 38 वर्षापर्यंत असणार आहे आणि मागासवर्गीय प्रवर्गातील उमेदवारांकरिता नियमानुसार शिथिलता असणार आहे. कामाचे स्वरूप पहा तुम्ही इथे दिलेलं आहे. कामाचं स्वरूप काय आहे, अटी शर्ती दिलेल्या आहे. त्यानंतर 30पेक्षा जर जास्त उमेदवार हजर झाले तर चाचणी परीक्षा घेण्यात येणार आहे. आणि आपण ॲप्लिकेशन पाहू शकता. ॲप्लिकेशन भरून तुम्हाला तिकडे घेऊन जायचं आहे आणि आधीच तुम्हाला हे ॲप्लिकेशन पोस्ट करायचं आहे आणि मग तुम्हाला इंटरव्ह्यूला जायचं आहे ओरिजिनल कागदपत्रे हे घेऊन. तशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत धन्यवाद.